लक्ष्मी महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित अंदरसूलच्या वतीने आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली सर्वांना सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जाओ. पहिला दिवा आज लागला दारी, सुखाची किरणे येईल घरी. पूर्ण हो तुमच्या सर्व इच्छा, हीच दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मी महिला नागरी पतसंस्थेची यशस्वी घौडदौड दोन हजार पंचवीस अखेर समाप्ती स्थिती. संस्थेचे सभासद संख्या एक हजार तीनशे सत्याहत्तर. संस्थेचे भाग भांडवल एक कोटी बारा लाख एक्क्याऐंशी हजार एकशे बारा रुपये. स्वनिधी सात कोटी बेचाळीस लाख सोळा हजार असून संस्थेच्या ठेवी चौतीस कोटी सदतीस लाख नव्वद हजार एकशे पंचावन्न, बँक गुंतवणूक पंधरा कोटी एक्क्याण्णव लाख नव्वद हजार चारशे अडतीस, मे कर्ज वाटप सत्तावीस कोटी दोन लाख अडुसष्ट हजार नऊशे एक. या संस्थेचा ऑडिट वर्ग अ सभासदांना संस्थेने दहा टक्के प्रमाणे लाभांश वाटप केला आहे. एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर संस्थेला सहासष्ट लाख एकवीस हजार एकशे बासष्ट रुपये नफा झाला असून पतसंस्था तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात ग्राहकांच्या पसंतीला उतरली आहे. या संस्थेचे सुविधामध्ये सोने तारण व्याजदर नऊ पूर्णांक पाच टक्के असून दहा ग्रॅम शुद्ध सोन्यावर साठ हजार रुपये कर्ज वितरित दिले जाते. या संस्थेचे संचालक मंडळ खालीलप्रमाणे: चेअरमन सौ प्रमिलाताई बाबासाहेब देशमुख, व्हाईस चेअरमन सौ सिंधुताई शिवाजी मुंगसे, संचालक मंडळ सौ मंदाकिनीताई किसनराव धनगे, सौ साधनाताई महेंद्रकुमार काले, सौ प्रतिभाताई बाळासाहेब सोनवणे, सौ संगीताताई गणपतराव देशमुख, सौ मंगला प्रकाश साबरे, सौ शारदाताई राजेंद्र सुराडे, सौ वंदना सतीश भंडारे, श्रीमती कमलाबाई सापते, सौ इंदुबाई सोळसे. संस्थेचे संस्थापक श्री मनोहरजी शेळके, श्री केशवराव देशमुख, हेड क्लार्क, वसुली अधिकारी व सर्व अल्पबचत प्रतिनिधी. जीडी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.